एक नंबर मंडळी, काम झाला कडक पीस, जबरदस्त असा कडक पीस काढलाय चापून मामाने. हो बघा, जबरदस्त कुर्ला काढला, एक नंबर. काम 25 मंडळी आज. हे बघा मंडळी, कुर्ला बघा कसा आहे मंडळी, मामाने चापून काढलाय, जबरदस्त असा कुर्ला आहे. साईज बघा काय आहे त्याची, एक नंबर मंडळी. काम 25 आज आहे बघा, दाखवतो तुम्हाला, थांबा. एक नंबर असं चापून काढला आणि जबरदस्त साईज आहे मंडळी त्याची, बघू शकताय तुम्ही. एक नंबर अशी साईज भेटली आपल्याला. काम 25 मंडळी आज बघू शकताय, मस्त असा जबरदस्त भरलेला कुर्ला आहे हा बघा. एक नंबर साईज बघू शकता मंडळी तुम्ही त्याची, एक नंबर अशी कडक साईज आहे बघा. कुर्ला बघा मंडळी, जबरदस्त 1 किलोवर भरेल असा कुर्ला भेटला आपल्याला बघा. काम 25 मंडळी आज, जबरदस्त असा कुर्ला आहे. साईज बघू शकता मंडळी तुम्ही, एक नंबर अशी साईज भेटली आपल्याला कुर्ल्याची बघा. काम 25 मंडळी आज आपला. पीस बघू शकता मंडळी, एक नंबर असा कडक पीस काढलाय जबरदस्त.